Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
संपादक बापूसाहेब मिसाळ यांना महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार प्रदान. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या व्यक्तीचा गुणगौरव म्हणून दिला जाणारा या वर्षीचा पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणारे वरकुटे मलवडी येथील सुपुत्र व मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 24 तास या यूट्यूब चॅनलचा महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिनदत्त शहा यांच्या हस्ते दिनांक 10 जून रोजी बारामती इथे प्रदान करण्यात आला. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांनी पत्रकारिता क्षेत्रात दिनांक 2 ऑगस्ट 2004 रोजी साप्ताहिक मान चौफेर सुरू करून सुरुवात केली आहे. सातारा जिल्ह्यातील वरकुटे मलवडी येथून गेली 20 वर्ष मान चौफेर हे साप्ताहिक चालवलंय. दिनांक 22 फेब्रुवारी 2022 रोजी मान चौफेर न्यूज या यूट्यूब चॅनल सुरू केलंय. मान चौफेर न्यूजचे हे चॅनल अल्पावधीत प्रसिद्ध झाले. बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 1/24 तास यूट्यूब व चंदूकाका सराफ आयोजित महाराष्ट्रातील विचारांशी बांधिलकी सांगणाऱ्या पत्रकार व साहित्यिकांना पुरस्कार प्रदान केले जातात. या वर्षीचा महाराष्ट्रासाठी 24 तास हा पुरस्कार मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना प्रदान करण्यात आलाय. या पुरस्कार समारंभाला चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिनदत्त शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री सुदर्शनी राठोड उपस्थित होत्या. यावेळी प्रशिक्षक उपचारक वर्षा महाडिक, सखी सारथी महिला ओनर्स असोसिएशन अध्यक्षा व महाराष्ट्र राज्य मोटार ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटनेच्या उपाध्यक्षा शीतल सचिन कोठारी, वर्किंग जर्नलिस्ट ऑफ इंडिया दिल्लीचे जीवन धोत्रे, महाराष्ट्र न्यूजच्या प्रशासक विभागाच्या श्रीमती ललिता उबाळे, ऑरेंज स्किल फाउंडेशनच्या संस्थापक सचिव पूजा देशमुख, आयोजक महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक उपचंद शेलार, सहसंपादिका रुपालीताई कापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.